Audio Jungle. Tulzapur तालुक्यातील अणदूर येथील श्रमजीवी बहुउद्देशीय सेवाभावी सामाजिक संस्था व जिजाऊ इंग्लिश स्कूलच्या संयुक्त विद्यमाने दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून अणदूर शहर पत्रकार संघ व जयमल्हार पत्रकार संघाच्या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना सेवानिवृत्त शिक्षक श्री वैजनाथ शेटे गुरुजी यांनी लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या प्रसारमाध्यमांचे रूप दिवसेंदिवस बदलत चालले असून वाचक वर्ग कमी झाला आणि मोबाईल वाचक जास्त झाला आहे. तसेच सद्यस्थितीत पत्रकारिता करणे ही नुकसानाची बाजू झाली असून एक मानसिक समाधान मिळते म्हणून तो वसा आजचे पत्रकार जपत आहेत, असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी आलेल्या पत्रकारांचा फेटा, शाल, पुष्पहार व पेन देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार जिजाऊ इंग्लिश स्कूलचे व्यवस्थापक ॲडव्होकेट विशाल शेटे यांनी मानले.
श्रमजीवी बहुउद्देशीय सेवाभावी सामाजिक संस्था अणदूर आणि जिजाऊ इंग्लिश स्कूल अणदूर यांच्या वतीनं आज दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त अणदूरमधील सर्व सन्माननीय पत्रकारांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. प्रशासनापर्यंत आपला आवाज प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी पत्रकार हे सगळ्यात प्रभावशाली माध्यम आहे. राजकीय, आर्थिक आणि सामरिक या देशपातळीवरील विषयाबाबत असो किंवा गल्लीतील अडचणीबाबत असो, सर्वसामान्यांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं अव्याहत काम पत्रकार बंधू करत असतात आणि त्यांच्यामुळेच आज भारतातील लोकशाही जिवंत आहे. पत्रकारांच्या या कार्याचा उचित गौरव करणे आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे या भावनेनं आज आम्ही हा कार्यक्रम इथं घेतलेला आहे. डिजिटल युगाबरोबर बदलून डिजिटल माध्यमातून आणि त्याचप्रमाणे सोशल मीडियाद्वारेही आज सर्व विषयावरील बातम्या पत्रकार मंडळी आपल्यापर्यंत पोहोचवत असतात, समाजाची जागृती करत असतात आणि त्याचबरोबर प्रशासनाला वेळोवेळी जाबही विचारत असतात आणि त्यांचं हे कार्य खूप मोठं आहे आणि त्या कार्यांच्या मोबदल्यात त्यांना मिळणारं मानधनही अत्यंत कमी आहे. अशा परिस्थितीतही आपल्या व्यवसायाशी, आपल्या या स्वीकारलेल्या जो वसा आहे त्या वशाशी अत्यंत प्रामाणिक राहणाऱ्या या सर्व पत्रकार बांधवांचं आम्ही समाजानं ऋणी व्हावं, ऋण व्यक्त करावं ही आमची भावना होती आणि त्याच भावनेतून आम्ही हा कार्यक्रम आज इथे घेतलेला आहे. या कार्यक्रमात उपस्थित असणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि समाजाच्या वतीनंही पत्रकारांचं मी आभार व्यक्त करतो.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.